आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तालुक्यातील असलेल्या वटकळी ग्रामपंचायतमध्ये हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी बराच काही आमदार फंडातून निधी देऊन बऱ्यापैकी विकास झाला, अशी माहिती माध्यमांशी बोलताना सरपंच व काही गावकऱ्यांनी दिली आहे. मुख्य संपादक सानिका गायकवाड, DG Sahyadri.
आलो आहे सेनगाव तालुक्यातील वटकळी गावात. आपण इथल्या काही नागरिकांना विचारू की आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्याविषयी त्यांच्याकडे काय भावना आहेत. तर चला पुढे जाऊ आपण. इथे एक मूर्तिकार आहेत, चांगले मूर्त्या बनवतात. हां, आपण वटकळीचे रहिवासी आहेत ना?
हां, वटकळी, संजय शिंदे.
हां, तिकडे बघा. बघा, तुमच्या गावात आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी काय विकास कामं केले, त्याच्यावर काही माहिती आणि आपलं आमदार साहेबाच्या विषयी काय मत आहे?
साहेब, आमदार साहेबांनी म्हणजे भरपूर कामं केली आहेत आणि प्रत्येक व्यक्तीने असे कोणीही जरी म्हणजे त्यांना फोन लावला, कोणी बोलले तर ते ताबडतोब त्यांना उत्तर देतात, त्यांना बोलतात. सर्वसामान्य जरी माणूस जर गेला तरी ते त्यांचं जे काही काम असेल ते काम काढून देतात.
तर आपल्याला आमदार साहेबांकडून काय अपेक्षा आहे इथून पुढे जर जर ते समजा विधानसभेला उभे राहिले तर?
साहेब, त्यांच्याकडून अपेक्षा म्हणजे त्यांनी कामं तर भरपूर केले आहेत आणि कोणी जरी हे काय त्यांना काही सांगितलं तर ते ताबडतोब त्यांचं काम व्यवस्थित मार्गी लावतात. त्या कोणता एखादा आपल्याला एखाद्या कर्मचाऱ्याकडून आपला काही त्रास झाला किंवा आपण त्यांना फोन केला तर ते ताबडतोब त्यांना सांगून हे करतात. आता यापेक्षा तरी कोणती अपेक्षा पाहिजे आपल्याला त्या आमदाराकडून?
बरं, आपली पसंती कोणाला आहे लोकसभेसाठी, सॉरी, विधानसभेसाठी आपली पसंती कोणाला आहे?
साहेब, याच्यापेक्षा कोणती पसंती राहणार नाही.
आमदार कोण पाहिजे?
आमदार साहेब तानाजी मुटकुळे साहेबच आमच्यासाठी चांगले आहेत आणि चांगले राहणार.
आपण वटकळीमध्ये जनमतातून एक माहिती घेतली की विधानसभेचे जे आमदार आहेत आपले तानाजीराव मुटकुळे साहेब यांनी याच्याकडे कुठलाही माणूस गेला, यांचं मत आहे की बा एखादं काही शासकीय काम असो, काही कुठलं काम असो, त्यांना फोन केला तर ते कुणी त्रास देत असेल शासकीय माणूस तर ते ताबडतोब मार्गी लावून देतात. आणि यांना असं विचारलं की बा आपली अपेक्षा काय इथून पुढे, त्यांचं मत आहे की बा इथून पुढे आम्हाला तानाजीराव मुटकुळे साहेबच आमदार असावेत अशी आमची अपेक्षा आहे. आमचे कुठलेही काम जर काही अडले तर ते लगेच मार्गी लावतात आणि समाधानकारक त्यांच्याकडून आम्हाला माहिती आणि कामे होतात. <clears throat> Dilip Gaikwad, DG Sahyadri news, Hingoli, Sengaon.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.